इंदापूर गोळीबार प्रकरणात जखमी झालेल्या राहुल चव्हाण या तरुणाचा पुणे येथील खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. सोमवारी रात्री पावणे सात ते सात वाजण्याच्या दरम्यान इंदापूर महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारासमोरच राहुलवर गोळीबार करण्यात आला होता. या घटनेनंतर इंदापुरात एकच खळबळ उडाली होती. घटनेचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी अवघ्या एका तासात दोन आरोपींना अटक केली होती, तर इतर दोन आरोपींना पुणे एलसीबीने घटना घडल्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी पुण्यातून ताब्यात घेतले होते. दरम्यान राहुल याच्यावर इंदापूर आणि अकलूज येथील खासगी रुग्णालयात उपचार करण्यात आले. त्यानंतर त्याला पुण्यातील खासगी रुग्णालयात पुढील उपचाराकामी पाठवण्यात आले होते. मात्र उपचार सुरू असतानाच शुक्रवारी सकाळी राहुलचा मृत्यू झाला आहे. या संवेदनशील प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर राहुल चव्हाण याच्या शिरसोडी, तालुका इंदापूर या गावात पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार राहुल चव्हाण यांच्या कुटुंबाने उर्वरित पाच आरोपींना अटक करा तरच मृतदेह हाती घेणार असा आक्रमक पवित्रा घेतला आहे. सध्या अभिजित बाळकृष्ण चोरमले, क्षितिज बाळकृष्ण चोरमले, प्रकाश हंबीरराव शिंदे, धीरज उर्फ सोन्या हनुमंत चोरमले या चार जणांना पोलिसांनी अटक केली आहे. तर अशोक केरबा चोरमले, विश्वजित हनुमंत चोरमले, महेश रमेश शिंदे, सोमनाथ ठवरे सर्व राहणार शिरसोडी, तालुका इंदापूर हे फरार आहेत.